मंडळी, चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या तिथी सायंकाळी सात वाजेला प्रारंभ होणार असून ज्येष्ठ अमावस्या पंचवीस जून रोजी बुधवारी सायंकाळी चार वाजून एक मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार पंचवीस जून रोजी ज्येष्ठ अमावस्या साजरी केली जाईल. तर या दिवशी घरामध्ये दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय आपण करावा, जेणेकरून आपल्या वास्तूमधील प्रखर पितृदोष नष्ट होईल. यासाठी विना मिठाचा मूठभर भात आपण शिजवावा, त्यामध्ये मीठ टाकू नये. तो एखाद्या पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर काढावा आणि त्यावर दोन चमचे दही घालावे. तसेच थोडे काळे तीळ सुद्धा घालून हा दही भात घरातील दक्षिण दिशेस ठेवावा आणि पितरांचे शुद्ध मनाने स्मरण करावं. त्यांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करावी. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करून प्रार्थना करावी की घरातील वाईट नजर दोष, बाधा, पितृदोष निवारण होऊन प्रत्येक कार्यात गती यावी अशी प्रार्थना करावी. त्यानंतर घरातील सर्व सदस्य झोपी गेल्यावर हा दही भात रात्रभर घरातील पाणी बाहेर जाते म्हणजेच बाथरूमजवळ ठेवावा. त्यानंतर सकाळी हा दही भात जिथे तीन रस्ते जातात किंवा चौकामध्ये किंवा घराबाहेर दक्षिण दिशेस ठेवावा. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन घरात सुख शांती प्रस्थापित होण्यास मदत होते. shreeswamisamarth.